चॅनल सर्पमित्र दीपक परीटवर सर्वांचे स्वागत. तर हा जो साप आहे हा घोणस जातीचा आहे आणि याला कसं ओळखायचं बऱ्यापैकी सगळ्यांनी सांगितलं होतं, तरी पण दोन मिनिटात सांगतो. तोंड जे आहे त्याचं ते त्रिकोणी असते आणि शरीरावरती आपली शंकरपाळी जशी असते तशी शरीराची तीन लाईन असतात, मध्ये एक आहे आणि साईडला दोन आहेत बघा. पोट पांढरट पद्धतीचे असतं, तोंड त्रिकोणी आणि नाक पुढे एकदम मोठे असते. ज्यावेळेला चिडेल तर कुकरच्या शिट्टीसारखा फुसकारतो येतो. फुसकारला की समजायचं की हा बा साप ॲग्रेसिव्ह आहे आणि याच्यापासून लांब राहायचं. यदा कदाचित समजा शेतात किंवा आपण इतर रात्री फिरत असताना जर साप चावला तर हा साप चावल्यानंतर कोणताही स्क्रॅप बँडेज, पट्टी, दोरी काही बांधायचं नाही. याचे सापामध्ये हिमोटॉक्सिक विष असते, ती जर आपण पट्टी वगैरे बांधली तर ते राहिलेल्या जागेवरती इफेक्ट जास्त होते. स्किन खरडणे, एखाद वेळेला हात काढायला, बोट काढायला लागणे अशा डिसीज होऊ शकतात बांधल्यामुळे. साप चावलं की पाणी जास्तीत जास्त प्यायचं, कमी हालचाल करत सांगली सिव्हिलला जायचं. साप चावला आपल्याला तरी आपल्याला काय होत नाही, किती मोठा असू दे आणि किती पण जर आपल्या शरीरात विष सोडू दे.
मोठं साप यायला पाहिजे.
आता आपल्या वसुलीतले पाच जणांना घोणस चावला होता, दुसऱ्या दिवशी पाच जण घरात आले. त्यामुळं आपल्या मनात जी भीती आहे की बाबा मला साप चावला की मी राहणार नाही.